जात वर्चस्ववादातून सक्षम ताटे या युवकाची हत्या करण्यात आल्याची प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी तथा वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर यांनी दिली. अंजलीताई आंबेडकर यांनी आज पीडित ताटे कुटुंबियांच्या घरी जाऊन कुटुंबाची भेट घेतली. सक्षम आणि आंचलची मैत्री तोडण्याचा प्रयत्न मामिलवार कुटुंब आधीपासूनच करत होतं. आंचलचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी असताना तिला सक्षम विरोधात तक्रार देण्यास बळजबरी करून पोक्सोचा गुन्हा दाखल करायला लावण्यात आला होता. असे प्रकरण घडल्यानंतर युवकाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा बाऊ केला जातो आणि घडलेल्या गुन्ह्याचे क्षुल्लकीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो, ते होऊ नये असेही अंजलीताई यावेळी म्हणाल्या. गुन्ह्यातील एक आरोपी अल्पवयीन आहे, त्यामुळे तो लवकर जामिनावर बाहेर येऊ शकतो. त्यामुळे आंचल आणि ताटे कुटुंबियाला पोलीस संरक्षण देण्याची मागणी अंजलीताई यांनी केली. आंचलच्या शिक्षणाचा सर्व खर्च वंचित बहुजन आघाडी उचलेल असेही त्यांनी जाहीर केले. आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची आंचलची मागणी योग्य असल्याच्या त्या म्हणाल्या. आंचलने जे धाडस दाखवलं ते अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये इतर मुलींनी दाखवले असते तर आंतरजातीय प्रेम प्रकरणामुळे बळी पडलेल्या अनेक मुलांना न्याय मिळाला असता असेही अंजलीताई म्हणाल्या.
सत्तावीस सत्तावीस तारखेला सक्षम ताटे या अतिशय युवा एका मुलाची हत्या झाली आणि त्या सगळ्या आज जे त्या त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांशी असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपणं आणली जात होती. हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सक्षम ती अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं, पण त्याच्यातनं ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता, माझ्यावर दडपण आणलं होतं, हेही तिने सांगितलेलं आहे. ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी तिच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, त्याच्यापेक्षा त्याला म-, त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये. या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे प्रकरण हे जात वर्चस्ववादातनं घडलेलं प्रकरण आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती ह्याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक क्षुल्लकीकरण करणं ह्याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो.
तो होऊ नाही आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळायला पाहिजे. आमची नांदेड पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल. दुसरी माझी जाहीरपणे आता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आत्ता प्रचंड दहशत खाली आहे. गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते, जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे <clears throat> सक्षमचं कुटुंब आणि आचल सुक्ष यांना न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू, पण त्याच्याच बरोबर आचलच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे.
त्यांची त्यांची मागणी अशी आहे की साहेबांनी ही केस लढावी, ज्या पद्धतीने परभणीच्या याच्यामध्ये साहेब स्वतः वकील म्हणून उतरले होते.
धन्यवाद. वंचित बहुजन आघाडी पाठीशी म्हटल्यावर ते काही करण्याची वेगळं सगळ्याची गरज नाहीये.
नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातणार आहे की त्यांची अशी अशी मागणी म्हणून?
साहेबांच्या कानावर नसतं तर मी आज इथे आले नसते असते का?
नाही नाही, वकील म्हणून त्यांच्यासाठी लढण्याची.
त्यांनी मला आत्ता मागणी केली आहे, मीच घालेन साहेबांच्या कानावर. हा, मी त्यांच्या घरात बाहेर पडून एक मिनिट पण नाही झालेलं.
धन्यवाद.
मारतील
मॅडम, धोका आहे ना
तिला तिला
ना म्हणून.
तिच्या जीवाला.
आंचलला जर असं वाटत असेल की तिला नांदेड बाहेर शिकायचंय तर आपण त्याची पण व्यवस्था करू.
चालेल चालेल.
मेन म्हणजे ते आरोपी नाही बाहेर आले तर सर्व होईल मॅडम. ते जर बाहेर आले तर खूप भीती आहे.
हे पहा, आता आरोपी बाहेर येणं येणं हे आपण थांबवू शकत नाही आत्ता, कारण तो एक नाबालिक आहे म्हटल्यानंतर त्याच्या बाबतीतलं झुकतं माप त्याच्यामध्ये थोडंफार असतं. आपण आपल्या बाजूनी प्रशासनावरती पूर्ण दडपण उभं करण्याचा प्रयत्न करायचा. आपण तो लढा सोपा नाही आहे, तुम्हालाही कळतंय.
माहिती.
सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यात पोलीस आपल्या म्हणजे एफ I R नोंदवण्यासाठी आपल्याला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं.
Right right.
त्यामुळे इतक्या सोप्या होणार नाही. त्यामुळे एका बाजूला पोलीस प्रोटेक्शन मागणं हे तर आपण करणार.
हो हो, ते तर करू, पण आम्ही पण हे विनंती करू
हं? शांतपणे राहा.
ना, आम्ही सपोर्ट करू. आपला आपला समाज आहे ना, आपण बा बाळासाहेबांनी बोलले तिला तर आपण हे करणारच ना.
बस सक्षमला न्याय द्या.
आपण सक्षमला न्याय देण्यातलं पहिलं पाऊल तर आचल खूप धाडसाने आणि तूच उघडलंयस, उचललंयस. तू जर ते दोन व्हिडिओ काढले नसतेस ना तर आज सक्षमला न्याय मिळणं खूप कठीण होतं. तू अख्ख्या कुटुंबाला सोडून त्याला न्याय मिळण्यासाठी जे पाऊल उचललंयस तर अख्खा समाज तर तुझ्याबरोबर राहीलच.
हं, फक्त एक मला तुझ्याकडनं थोडं आश्वासन हवंय, शिक्षण अर्धवट सोडणार नाही.
नाही, करून
सक्षमला न्याय देण्यासाठी आपण भांडणार, पण सक्षमला काय आवडलं असतं? तू पूर्णपणे शिकून छान ताकदीने उभी राहिलेली बघायला आवडलं असतं की नाही? हं? मग ते आता आपल्याला त्याच्यासाठी करायचंय.
त्याची इच्छा हीच होती.
हीच होती ना, मग आता त्याची इच्छा पूर्ण करायची. हं?